तेथील माती दोन्ही ग्लासमध्ये आपण जवळजवळ समान माती घेतलेली आहे. ओके, तर आपण ह्या मातीला पाणी देऊन वेगवेगळी पिके घेत असतो. कोणती आपली पिके असू देत, हे ढवळायचं का तर ज्यावेळेला आपण माती पाणी रासायनिक खत एकत्र वापरतो त्यावेळेला त्याच्यामध्ये एक अभिक्रिया घडत असते आणि त्या अभिक्रिया घडल्यानंतर ॲक्च्युली कंडिशन असते.
हम्म.
पाहण्यासाठी आपण फक्त हे
त्यावेळेस सफाई महत्त्व
ढवळ. ओके,
दंडगट मन सर.
तर आता आपला हा सॉईल रिचार्ज हा जो प्रोडक्ट आहे हा भूसुरक्षाचा प्रोडक्टचं फक्त पन्नास ग्रॅम एक एकरसाठी आपल्याला सोडायचा आहे आणि ते टोटल एक पाचशे ते सहाशे लिटर पाण्यातून सोडायचं.
हम्म.
पाण्यात गेल्यानंतर काय बदल करतोय दाखवण्यासाठी एक नॉर्मल्स आपण पाच मिनटं लागतील सर्वसाधारण पूर्ण. सध्या ज्वलंत समस्या आहे की जमीन भुसभुशीत असणे, पुन्हा मूळ संस्था व्यवस्थित चालणे, घातलेली खतं वाया जाऊन न देणे, पुन्हा एक महिना जरी पाण्याचं शॉर्टेज आलं तरी पण ते जमिनीची तेवढी पाहिजे आहे. पुन्हा कालांतरानं समजा जादा झालं आणि एक पंधरा वीस दिवस जरी रानात पाणी उभं राहिलं तरी पण आपली मुळी प्रकोप झाली नाही पाहिजे आहे.
चालेल. हां.
या सगळ्या क्रियेचे पूर्णपणे काम हा आपला भूसुरक्षा प्रोडक्ट करतोय. बरोबर,
हम्म.
ह्या- ह्यातलं तुम्ही हलवा.
थोडं चालवा होतं,
आ- असं नको व्हायला की तेच जास्त हलवलं म्हणून तसं झालं. हे पण तुम्ही हलवा.
तिथंच ठेवा ते, हा ना तिथं बरं
हम्म.
ते फक्त आत्ताच हा पुन्हा हा बाजार बस पुन्हा हे होत नाही, त्याच्यात काय आपण वापरलेलंच नाही ना.
सोडा.
अजून एक पाच मिनिट तीन मिनिट लागतील, अजून एक दोन तीन मिनिट. आता फक्त एक पन्नास टक्के झालं फक्त. तू म्हणणारे शांतता ठेवून शुद्ध पाणी होईल त्यासाठी ढवळतो पुन्हा आणि एकदा ते पण ढवळा. याच्यामध्ये आपण वापरलेलं आहे आणि त्याच्यात वापरलेलं नाही.
वापरलेलं
काय बदल जाणवते तुम्हाला दिसते ना?
हम्म.
आता एक पन्नास टक्के क्रिया झाली, अजून पाणी शुद्ध त्याची.
हं.
मॅक्सिमम एक दोन मिनटात पूर्णपणे. आता दोन्ही ग्लास आपण स्थिर धरू. याच्यामध्ये ऑक्सिजनची लेवल आहे ती साठ ते नव्वद पी पी एम याच्यावर ऑक्सिजनची लेवल नाही.
हं. हं.
त्यामुळं पाण्याचं सूत्र आपलं एस टू तर हायड्रोजन आणि ऑक्सिजन.
हं.
जेवढ्याला जमिनीमध्ये ऑक्सिजन दोनशे एकशे ऐंशी ते दोनशे पी पी एम जाईल त्याच वेळेला पाणी त्याचं शुद्ध स्वरूप पकडतं.
हं.
पूर्णपणे क्रिया याच्या वापरामुळे झाली. त्यामुळे जसं पाणी आपण शेतीला दिलं होतं तसं पाणी आहे असं पहिली गोष्ट याचं शुद्ध स्वरूप पाण्यानं पकडलं,
हं. म्हणजे पाणी शुद्धीकरणाचं काम करतं.
पाणी शुद्ध झालं. पुन्हा नंबर दोनची गोष्ट, आज आता जर इथं निरशी इथं माती येऊन बसलेले,
हं. हं.
हं.
आपण जी समान माती घेतली दोन्हीमध्ये,
होय.
हं.
तर आपण जमीन म्हणतो आपली काळी ताकदी जमीन आहे, तरीसुद्धा हे पाणी दिल्यानंतर असं चिबड स्वरूप होतंय.
हं.
हं.
याच्या वापरानं हा जमिनीतला कण न कण हा च्या पावडरसारखा सुट्टा झाला.
हं.
हं, हं.
कुठंही आपणाला एकही कण मातीचा कणात कण अडकलेला दिसणार नाही.
हं. हां.
पूर्णपणे हे च्या पावडरसारखं कण सुट्ट होते सगळं.
हां.
ह्या प्लॉटमध्ये वापरले ना,
वापरलं की.
बघा ना, आता पाणी दिलं कशी माती व्हायला लागली.
हं.
हं.
पाणी दिलं बरोबर ते होतं.
भुसभुशीत भुसभुशीत व्हायला लागलं.
हो का, इथं इथं स्वरूप जावते बघा
हं.
हम्म, स्वरूप दाखवतो.
त्या भुसभुशीत व्हायला लागलं.
म्हणजे पाणी दिलेली
हं.
दिलेले एकदम जादा पाणी पडते ना, होते बरोबर.
हं. हं.
आता बघा बरं कशी दिसते लेवल,
हं. अगदी काचेसारखं दिसते.
काचेसारखं स्वच्छ आहे.
ॲक्वासारखं झालं पाणी.
काचे खाली गेली.
आणि माती सगळी पूर्ण शुद्ध झाली.
पावडर सारखं खाली बसला.
आता आता आपण दोन्ही ग्लास स्थिर ठेवल्यानंतर आपल्याला कळेल की याच्यामध्ये माती इथं थांबली,
हं. हं. हं.
हं.
चिबड दलदल झाली जमीन,
हं.
हं.
हां चिबडासारखी माती समान घेतलेली असताना ही
हं. हां.
बायकांना घेऊन ये जा.
माती
फुगली.
भुसभुशीत फुगली आणि भुस भुसभुशीत रान झालं.
दोन ते तीन पट फुगली गेली. ओके, पूर्णपणे हे चहा पावडरसारखं रान.
हं. हां, अगदी चहा पावडरसारखं झालं.
जे हळद आले वगैरे शेतकरी घेतात कंदवर्गीय पिकं, कमीत कमी उत्पादन चाळीस ते पन्नास टक्के उत्पादन वाढतं.
हं. हं. हं.
जर खताचा डोस व्यवस्थित घालून जर व्यवस्थित केलं हळद आले पिकासारख्याला तर कमीत कमी चाळीस ते पन्नास टक्के उत्पादन वाढलं जातं.
हं.
कारण अशी क्रिया झाल्यानंतर आल्याचं गड्डन हळदीचं गड्डं हे जबरदस्त झालंच पाहिजे आहे.
मोठं पोसवायला ज पोस
आता आरगला आपले सचिन सरांच्यात हळद केली होती ना आपण, पूर्णपणे नव्वद एकोणनव्वद गुंठ्यात चौऱ्याण्णव क्विंटल हळद निघाली होती.
हं. हं.
पण त्या वर्षी सव्वीस क्विंटलच्या वर कोण गेलं नव्हतं एकरी.
हं.
त्यावेळेला आपण एकोणनव्वद गुंठ्यात चौऱ्याण्णव क्विंटल हळद काढली.